सगळ्यात पहिलं म्हणजे कानाची लेंथ चांगली असते. त्याच्यानंतर हिचं रोमन नोज असते. याच्यात मका आहे, सोयाबीन आहे आणि गहू आहे सर.
गहू आहे.
असे तीन प्रकारचे याच्यात हे केलेलं आहे. तर याच्यात एक फॉर्म्युला आहे सर, शेडला कमी खर्च करा आणि ॲनिमलला जादा खर्च करा सर.
खूप साऱ्या शेतकरी मित्रांचा मला फोन आला होता की बीटल जातीचं ज्या ठिकाणी संगोपन होत आहे अशा फार्मचा एखादा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणा आणायला पाहिजे वगैरे असं कमेंट्स पण आलेल्या होत्या. तर योगायोगाने सरांशी आपलं म्हणजे कॉन्टॅक्ट झाला आणि सरांचं जे काय आपण पाठीमागे बघतोय ते संपूर्ण ते बीटल जातीवरती काम करतात. तर सर्वात अगोदर सरांची ओळख करून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर आपली प्रेक्षकांना ओळख करून द्या आणि आपला जो गोट फार्म आहे याचा पत्ता किंवा व्हिजिट करण्यासाठी कुठे काय ते जरा सांगा.
शुभम सुदाम जवरे माझं नाव. आम मातोश्री गोट फार्म वांबोरी या नावाने आमचा फार्म आहे. नगरपासून एक सव्वीस किलोमीटर अंतरावर फार्म आहे सर.
अच्छा, सव्वीस किलोमीटर अंतरावरती.
हो सर.
सर मग आता ह्या फार्मची सुरुवात जे काही म्हणू शकतो ह्या क्षेत्रात तुम्ही किती दिवसापासून आले?
एक पाच वर्षापासून सर आम्ही या क्षेत्रात आहे.
मग आता भरपूर लोकांना असं म्हणजे महाराष्ट्रामध्ये बिटलने तर अक्षरशः म्हणजे एक चांगलं एक लेवल तयार केलेली आहे, मग ह्या बिटल जातीवरतीच काम करायचं तुम्हाला कसं काय असं वाटलं की बाबा?
हो सर. नाही सर, बिटल जात एक परफेक्ट आहे आपल्या उत्पन्नासाठी पण. आणि तिचा एक बॉडी स्ट्रक्चर, हा जो ब्रीडर पाहू शकता सर, हा अडीच वर्षाचा आहे.
बरोबर.
याची हाईट पाहू शकता, याची रोमन नोज, याची कानाची लेंथ, म्हणजे जे पुढची पैदास पण आहे ती एक अच्छी पडते आणि एक आपल्याला चांगली किंमत भेटून जाते.
अच्छा, बरोबर.
हो.
मग आता सर हा एक विषय आहे की बिटल जातीवरती आपण काम करायला पाहिजे, पण कुठंतरी स्टार्ट करताना आपल्या शेतकऱ्यांना पण याची किंमत जरा जास्त वाटायला लागून जाते. मग नेमकं बीटल जातीवरचा जो काही आपला ब्रीडर आहे तो जर आपल्या गावठी शेळ्यांना वापरला किंवा जर म्हणजे तुम्हाला असं दोघांमध्ये फरक काय वाटतो बा असं?
नाही चालेल सर. तर हा जरी ब्रीडर आपण गावठी शेळ्यांना वापरला, म्हणजे ज्यांना कॉस्ट जास्त वाटते त्यांनी जर गावठी शेळ्यांना तर नक्कीच चांगला रिझल्ट भेटतो.
बरोबर.
आणि एक आहे ना दहा दिवसाचा फरक पडतो. जे गावरान बोकड, गावरान टू गावरान जर ब्रीडिंग केलं तर त्याच्यात जे वेट गेन भेटतं आणि याच्यात जे वेट गेन याच्यात दहा दिवसाचा फरक पडतो.
अच्छा,
म्हणजे एक फास्टली विकायला येतो आणि आपल्याला हा हा वेट गेन फास्ट आहे.
बरोबर. म्हणजे वेट गेन याचं खूप फास्ट आहे बा. मग आपण वेळ वाया न घालवता आपण सरांनी जे काही संपूर्ण नियोजन जे करून ठेवलेलं आहे ते संपूर्ण बघूया. त्यांचं जे काही चारा नियोजन आहे, त्यांनी त्याच्यावरती खुराकावरती काय काम केलं या सगळ्या काही गोष्टी बघूया. त्यांचं शेड वगैरे काय असेल ते.
हा आपण आहे ना या ठिकाणी मदर स्टॉक ठेवलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. मदर स्टॉक आपला कसा आहे.
सर मग आपल्या खूप साऱ्या शेळी पालकांचा असा एक प्रश्न येत असतो की बिटल शेळी ज्यावेळेस आपल्याला निवडायची आहे, मदर स्टॉक आपल्याला ज्यावेळी तयार करायचं तर त्या शेळीमध्ये काय काय आपण बघायला पाहिजे, कसं आपण ओळखायला पाहिजे की बिटलमध्ये ही प्युरिटी आहे बुवा?
हा सर, सगळ्यात पहिलं म्हणजे कानाची लेंथ चांगली असते. त्याच्यानंतर हिचं रोमन नोज असतं आणि हिची हा एक हाईट म्हणजे बाकीच्या शेळ्यांपेक्षा एक वेगळी हाईट असते आणि दूध चांगलं असतं, म्हणजे दूध हा दुधाला चांगले असतात, म्हणजे दूध जास्त प्रमाणात देतात सर.
अच्छा, हा हा, म्हणजे दुधाला पण चांगल्या आहेत त्या. सर मग आता हा जो आपण म्हणतोय की बीटल शेळी, याची जेमतेम सुदृढ शेळीची वेट कितीपर्यंत जाऊ शकते जवळपास?
सर सुदृढ एक जवळजवळ ऐंशी किलोची पण बिटल शेळी आहे सर.
बरोबर.
एक म्हणजे रेग्युलर चाळीस किलो पासून ऐंशी किलोची पण फिमेल आहे सर.
अच्छा,
आता ही जी फिमेल आहे सर, तर हिचं बॉडी वेट ऐंशी किलो आहे.
ऐंशी किलो,
हा, तिचा एक एक महिन्याचाच बच्चा आहे सर. सर याचं जन्माला आलं तर वेट साडेचार किलोचा बच्चा होता, आता याचं वेट एक बारा प्लस आहे.
हा बारा प्लस आहे.
हो सर,
मग सर ज्यावेळी आपल्या आपला शेतकरी ज्यावेळेस फार्मवरती जातो तर ब्रीडर सिलेक्ट करताना कुठेतरी आपण एक पिल्लू घेतोय समजा, तर त्या पिल्लामध्ये काय काय क्वालिटी बघायला पाहिजे?
हो सर. सर याचं रोमन नोज पाहिलं पाहिजे ना आपण, याचे व्हाईट आईज आहे सर, याची कानाची लेंथ पाहिली पाहिजे आणि याचं सगळ्यात महत्वाचं बॉडी स्ट्रक्चर म्हणजे एक एक महिन्याची हाईट काय असू शकते जी बच्च्याची, हे पाहिलं पाहिजे सर आपण.
हा हा बरोबर. मग आता सर यामध्ये जर आपण बघितलं तर कलर कलर जे आहेत ते जास्त करून ब्लॅक कलर प्रेफर करतात, याचा काही इफेक्ट वाटतो का तुम्हाला की मार्केटमध्ये रेड आणि ब्लॅक कलरचा काही इफेक्ट जाणवतो का तुम्हाला?
हा हो नाही सर, तसं कलरला तसं काय नसतं सर. कलरवर म्हणजे ब्लॅकच पाहिजे आणि तसं काय नाही सर. सर माझ्याकडे ज्या फिमेल आहे ते सगळ्या कलरमध्ये फिमेल आहे सर.
बरोबर.
हो सर, त्याच्यात व्हाईट आहे, एक तांबडा कलर मध्ये पण ही फिमेल आहे सर, ही थोडे स्पॉटेड आहे.
शेवटी बॉडी स्ट्रक्चर महत्वाचं.
हो, फक्त महत्वाचं बॉडी स्ट्रक्चर मध्ये येतं.
बरोबर.
आता आपण जर पाहिलं ना सर, तर कुर्बानीला मार्केट ब्लॅकला कमी आहे आणि आज जे शेतकऱ्याला पाहिजे ते ब्लॅक आहे. तर जे आपण जे कलर मध्ये ठेवलं तर त्याचे एक बॉडी स्ट्रक्चर आणि एक देखणं दिसतं, म्हणजे लगेच नजर पडते सर.
अच्छा, बरोबर.
त्याच्यामुळं कलरवर काय एवढं हे नाही
याचं जे काही तुम्ही नियोजन आहे हे कशा पद्धतीने करता? याचं चारा नियोजन म्हणता येईल किंवा याचं खुराक नियोजन, कारण एवढे मोठे जे काही तुम्ही पिल्ल वगैरे जे काही पडताय तुमचे, त्यांचं जे खुराक नियोजन आहे वगैरे हे सगळं संपूर्ण आपल्याला तुम्ही दाखवा.
सर. जे आपण जे पाहू शकतो हे आपल्याकडे तुरीचं भूस आहे सर, तुरीचं भूस आहे सर.
मग हे कुठून अवेलेबल करता तुम्ही?
त्याच्यानंतर सर हे आपल्या शेतातच अवेलेबल होतं.
अच्छा,
हो सर. आणि त्याच्यानंतर पलीकडे सोयाबीन भूस आहे, सोयाबीन बी सीझन मध्ये राहते आणि त्याच्या फक्त आपण हरभरा भूस जे विकत घेतो सर.
हम्म,
त्याच्यानंतर मेथी घास आहे, हा आपल्याकडे एक अर्धा एकरात मेथी घास आहे, म्हणजे हा रोज कटिंग करून आपण आणतो आणि शेळ्यांना टाकतो.
अच्छा,
आणि हो सर, आणि शक्यतो स्टोअर चारा राहतो.
म्हणजे घरचंच नियोजन आहे सर्व. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी ना त्यांनी स्टोअर करून ठेवलाय. आता तुम्हाला काय म्हणजे प्रत्येक शेळी पालकाला हा एक सोय करूनच ठेवावी लागते, पण जेवढं तुम्ही पावसाळ्यासाठी तुम्ही साठवून ठेवाल तेवढा तुम्हालाच फायदा होईल.
तर सगळ्यात महत्वाचं सर गोटफार्ममध्ये चारा व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. मग चारा व्यवस्था म्हणजे त्यांचे एक डायजेशन बी झालं पाहिजे, त्याला एक रेस्ट कंडिशन पण भेटली पाहिजे, म्हणजे एवढ्या एवढ्या वेळ त्यांना रेस्ट कंडिशन, एवढ्या वेळ त्यांना चारा.
बरोबर.
तर आपलं चाऱ्याचं नियोजन कसं आहे सर, सगळ्यात सकाळी सकाळी एक सात वाजता पडतो सर आपला खुराक. तर खुराकात आहे आपल्या सर मका आहे, गहू आहे, सोयाबीन आहे, हे तीन प्रकारचं मिश्रण करून आपण खुराकात देतो सर.
अच्छा अच्छा,
हे जो आपला पाहू शकता हा जर खुराक खुराक आहे सर आपला, याच्यात मका आहे, सोयाबीन आहे आणि गहू आहे सर, असे तीन प्रकारचे याच्यात हे केलेलं आहे.
गहू आहे.
तर याच्यात एक फॉर्म्युला आहे सर, हे सत्तर टक्के मका आहे, तीस टक्के सोयाबीन आहे आणि गहू आहे सर. अशा प्रकारे आपण एकत्र करून त्यांना देतो सर.
अच्छा, मग सर मग हे संपूर्ण दिल्यानंतर काही त्रास त्रास वगैरे असा काही प्रॉब्लेम वाटला का तुम्हाला?
नाही सर, हे डायरेक्ट जरी टाकलं ना तर रेस्ट पिरियड मध्ये परत रवंत करते सर.
अच्छा,
शेळी जी अशी म्हणजे डबल डायजेशन आहे, म्हणजे डबल रवत येऊन ते हे होऊन डायजेशन होऊन
बरोबर. मग तुम्ही मगाशी जे बोलले की डा डायजेशनसाठी किंवा त्यांना रवंथ करण्यासाठी जो स्पेशल टाइम दिला पाहिजे तो दिलाच पाहिजे बुवा.
दिलाच पाहिजे. म्हणजे नुसतं चारा टाकून वेट गेन होत नाही सर, किंवा त्याचं बॉडी स्ट्रक्चर त्यांना एक रेस्ट पिरियड आणि टायमिंग ऍडजस्ट झाला पाहिजे.
हा,
म्हणजे चाराचं जे व्यवस्थापन म्हणतो ना ते असं आहे सर, सकाळी चारा, संध्याकाळी चारा, मध्ये जे वेळेवर भूस आहे, सोयाबीन याचे एक परफेक्ट नियोजन, परफेक्ट टायमिंग पाहिजे आणि त्याच टायमिंगला चारा पडला पाहिजे.
हम्म, बरोबर बरोबर.
हा, त्याच्यानंतर जे सकाळी पडतो ते भूस पडतं सर. आपल्याकडे तीन प्रकारचे भूस आहे.
कोरडं भूस, सुका चारा बा.
हो, सुका चारा सर, सोयाबीन भुसा आहे, हरभरा भुसा आहे, तूर भुसा आहे, तीन प्रकारचे आपल्याकडे भूस आहे सर. सकाळी सकाळी आपण ते टाकतो भूस, ते खाऊन झाल्यावर त्याच्यानंतर दुपारपर्यंत म्हणजे तीन वाजता रेस्ट कंडिशन आहे. आता तीन वाजलेत सर, आता आपण टाकलाय घास म्हणजे ओला ओला चारा, हा मे मेथी घास.
हम्म, बरोबर, मेथी घास.
आता मेथी घास टाकला, याच्यानंतर आपण मेथी घास संपल्यावर थोडा भूस टाकतो आणि असं दिवसाचा एंड होऊन जातो सर.
म्हणजे अशा पद्धतीने आहे बा.
हो सर, आणि ते क्लायमेटचा बी विचार केला पाहिजे सर. थंड क्लायमेट मध्ये आपण गरम चारा दिला पाहिजे. भूस भूस कसं सकाळी सकाळी क्लायमेट थंड राहतं, कूल राहतं, रात्री कूल, हा, त्याच्यामुळे आपण त्यांना हा चारा देतो, भूस देतो.
बरोबर
आणि आता टेम्परेचर जादा आहे, आता आपण ओला चारा देतो.
बरोबर,
तर मधला जे रेस्ट कंडिशन आहे त्यांना पूर्ण डायजेशन होण्यासाठी देतो सर.
ओला चारा देतो. म्हणजे जे काही मॅनेजमेंट आपण जे फार्मवरती करतो हे चाऱ्याविषयी सुद्धा एकदम व्यवस्थित असलं तरच आपला कुठेतरी फार्म चांगल्या दिशेने जातो असं म्हणता येईल आपल्याला.
हो सर, म्हणजे कधी पण चारा टाकणं ते चुकीचं आहे. आणि सर वेळेवर डिवॉर्मिंग होणं बी महत्वाचं आहे सर. आणि डिवॉर्मिंग करताना पण सर म्हणजे वेगळं कंटेंटचं आपण औषध वापरलं पाहिजे. तेच तेच जर रिपीट झालं तर त्याचा उपयोग नाही सर. तसे शेळीचे कसं आहे, प्रत्येक अवयवात किंवा प्रत्येक याच्यात वेगवेगळे जंतू असतात सर.
बरोबर.
हा, जर वेगळं आपण कंटिन्यू जर एकच वापरलं तर त्याचा उपयोग नाही सर, चेंज केलं पाहिजे.
हा, म्हणजे आपण बघतो की मार्केटमध्ये खूप सारे असे डिवॉर्मर वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळ्या कंटेंटचे येतात, तर ते अशा पद्धतीने.
हो सर.
मग सर आता हे ज्या शेळ्या आहेत तुमच्या फार्मवरती जे काय आहे, आता सध्या गाभण शेळ्या किती आहेत आणि खाली झालेल्या शेळ्या किती आहेत?
सर आपल्याकडे गाभण शेळ्या दहा आहे, दहा गाभण शेळ्या आणि बाकीच्या खाली झालेले आहे सर. आपण बच्चे पण पाहू सर. आता हे पिल्लांचा सेक्शन आहे सर. तर हा हे बिटलचे हे जवळ हा हा एक वीस दिवसाचा फिमेल आहे, तो मेल आहे आणि हा एक मंथचा आहे.
अच्छा,
हा सर. आणि इकडं जे हे जे बच्चे आहे ते कोटाचे बच्चे, हा हे फक्त एक तीन चार दिवसाचे बच्चे आहे सर.
कोटाचे. अच्छा
आणि हा एक आणि हा एक सर हे तीन तीन महिन्याचे बच्चे.
सर, मग आता तुमच्या फार्मवरती पिल्लांची विक्री कशी होते?
सर आपण स्टार्टिंगला बुक होऊन पण जातात सर. आपण म्हणजे स्टार्टिंगला झाल्या झाल्यात बुक होऊन जातात आणि एक महिन्यानंतर आपण त्यांच्या जवळ देतो सर.
हा हा, अच्छा, म्हणजे मग समजा शेतकऱ्याला जर तुमच्याकडून जर घ्यायचं असेल तर तुम्हाला म्हणजे आता समजा तुमच्या गाभण शेळ्या आहेत, आता बुकिंग केली तर चालतंय बुवा?
हो सर.
मग आता तुमच्या फार्मवरती जे काही आता अवेलेबल आहेत हे विक्रीसाठी अवेलेबल आहेत की तुम्ही घरी ठेवले ते?
हो हो आहे आहे सर विक्रीसाठी.
हे विक्रीसाठी आहेत ना?
हो सर.
तर जवळपास आपले बिटलचे किती मेल आहेत आता सध्या तुमच्याकडे विक्रीला?
सर आपल्याकडे तीन चार मेल आहे ते विक्रीसाठी.
अच्छा, आणि ते कोटामध्ये जरा आम्हाला दाखवा की ज्या कोटामध्ये तुमचे जे काही पिल्लं आहेत ते तुमचे किती दिवसानंतर विक्रीला येतील आणि त्याची क्वालिटी कशी आहे?
सर आता हे जे बच्चे एकदम जबरदस्त क्वालिटी ते सर, हे तिन्ही पण मेल आहेत सर पोटामध्ये, जे पाहू शकता यांची.
अच्छा, हे एकाच आईचे आहे का?
हो नाही नाही सर, ह्या दोन फिमेलचे, एका फिमेलला दोन झाले आणि एका फिमेलला एक एक झालं, असे बच्चे सर तीन.
अच्छा अच्छा, हां हां. आणि यांची कानाची लांबी बघा मित्रांनो, म्हणजे क्वालिटी बघू शकताय तुम्ही की कुठल्या लेवलला काम चालतंय सरांचं.
हो सर. हो
आणि त्याचबरोबर ह्या बाजूला बघा, हे जे आहे ते दोन हे सर्व मेलच आहेत ना?
हो हो.
मग सर आता ज्यावेळेस आपण हे छोटे आणि मोठे एकत्र ठेवतो त्यावेळेस असं मारण्याचं वगैरे असं काही नसतं का बा, एकमेकाला मारताय वगैरे असं काही?
नाही सर, काही दिवस थोडं सेपरेट ठेवावं लागत, जेव्हा ते स्टार्टिंगला होते एक दोन दिवस, त्याच्यानंतर एकत्र केले तरी चालते, म्हणजे कुठली अडचण येत नाही.
हा हा,
फक्त कसं पिल्लांची जागा चेंज केली पाहिजे ना, आपण एकाच जागेवर नाही ठेवलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे त्यांना आणि तुम्ही आता पिल्लांना जे काय आहे ते आता त्यांचं दिवसभराचं म्हणजे दुधाचं वगैरे नियोजन किंवा त्याच्यामध्ये त्यांना काही खुराक वगैरे, जसं आपण म्हणतो की काही लिक्विड वगैरे देता का तुम्ही असं काही?
नाही सर, कसं राहतं, काही जे बच्चे आहे ना एक पंधरा दिवसाचे बच्चे, तर त्यांना फक्त आपण दूध देतो सकाळी आणि संध्याकाळी, त्यांना आईजवळ सोडून ते पितात.
हा
तर कंटिन्यू नाही ठेवत आईजवळ सर त्यांना.
हा
कंटिन्यू जर ठेवलं तर लक्षात येत नाही हा मेल ही फिमेल तो बच्चा पितोय का नाही, का तसाच आहे.
हा हा
कसं सोडताना आपल्याला लक्षात येतं की
लक्षात येतं की कुठला पिल्ल पिल्लू जास्त पेत आहे कमी पेत आहे लक्षात येतं बा.
हो हो सर, आजारी कोणता आहे असं सर. आणि हो सर, आणि त्याच्यानंतर आहे ना एक पंचवीस तीस दिवसांनी थोडा थोडा आपण हिरवा चारा देतो, थोडं ते एक पान पान खायला लागतात, तिथून पुढे ते चाऱ्यावर हळूहळू कन्वर्ट होऊन जातात.
म्हणजे या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे बा. हा हा, बरोबर. सर हा याचं वय किती आहे?
सर याचं वय अडीच वर्षाचा ब्रीडर आहे हा सर.
अच्छा, आणि याच्यामध्ये म्हणजे याचं उंची काय आहे आणि वजन वगैरे काय आहे नेमकं आता?
हा सर, याची हाईट जवळजवळ चव्वेचाळीस प्लस आहे आणि याचे एक एकशे दहा ते एकशे पंधरा किलोच्या दरम्यान याचं वेट गेन आहे सर.
अच्छा,
तर म्हणजे ह्या ब्रीडरची क्वालिटी जी पाहू शकतो ती एक नंबर आहे सर. म्हणजे कसं की ह्या ब्रीडरकडे पाहून बच्चे खरेदी करतात, म्हणजे त्यांच्या लक्षात येतं की जे आपण जे बच्चा घेणार याची हाईट किती होऊ शकते.
बरोबर बरोबर.
हो सर, आपल्याकडे फिमेल जवळ पस्तीस पासून अडतीस पर्यंत फिमेलची हाईट आहे सर.
हम्म हम्म.
आणि हा एक ब्रीडर. आता ज्या फिमेल आपल्या फार्मवर ह्या सगळ्या ह्या ब्रीडरनी लोडेड सर. आपल्याकडे लोडेड फिमेल पण भेटतात, पिल्ला सहित फिमेल पण भेटतात आपल्याकडे सर. तर आपल्याकडे पाठी पण आपण देतो सर, पाठी बोकड जसे पाहिजे शेतकऱ्यांना तशी डिमांड असेल तसे आपण त्यांना देतो सर.
मग आता सर हे जे काही फिमेल वगैरे पाहिजे तर त्या किती क्वांटिटी पर्यंत आपण देऊ शकतोय
सर आता शेतकऱ्याची किती रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार आपण देतो सर.
त्याच्यानुसार?
ज्यांना जास्त क्वांटिटीत पाहिजे नाही त्यांना बुकिंग करावं लागते सर, किंवा ज्यांना एक दोन फिमेल पाहिजे नाही ते फार्मवर येऊन आपण घेऊ शकतो सर.
हम्म घेऊ शकताय, बरोबर
हो सर, शक्यतो सगळ्यांना ज्यांना कोणाला फिमेल घ्यायचे ते ब्रीडर घ्यायचे ते किंवा मग पाठी घ्यायचे त्यांनी शक्यतो फार्मवर येण्याचा प्रयत्न करावा सर. फार्मवर येऊन लाईव्ह ॲनिमल पाहूनच मगच खरेदी करावं.
बरोबर. आता जे काही मगाशी आपण कोटाचे जे पिल्लं बघितले ना, तर त्याचं जे काही फिमेल ज्या आहेत, ज्या मोठ्या मदर आहेत त्यांच्या, त्या आता आपण बघूया.
सर जे आपण जे बच्चे पाहिलेत कोटाचे ते यांचे बच्चे सर, ह्या ह्या त्या फिमेल आहे सर कोटाचे.
अच्छा, मग ह्या ज्या तुम्ही बघू शकताय, आई आईचे जर कान एवढे मोठे पिल्लांमध्ये उतरले म्हटल्यानंतर तर मग आता हे जे तुम्ही
हो सर, ह्या करेली कोटामध्ये येतात सर. सर एक मी अजून एक कोटाचं सांगतो सर. कोटाची कानाची लेंथ चांगली असते आणि तलवारीसारखा एक चाप असतो सर.
हा हा बरोबर
बीटलचा फ्लॅट असतो आणि याचा तलवारीसारखा. आणि याचे शिंग शिंग पिळेदार असतात सर, याचे शिंग कोटाचे म्हणजे वर वर चालतात पिळेदार, आणि बीटलचे शिंग आत जातात सर.
बरोबर, म्हणजे मागच्या बाजूला फोडलं असं थोडे
हो सर, एक कुर्बानीसाठी एक चांगली चालणारी कोटा पण एक जाते, म्हणजे हिचा बोकड चांगल्या चांगल्या किमतीला भेटतो आणि एक देखना बोकड म्हणून विकला जातो सर कोटाचा.
जाते, बरोबर. मग आता हे जे हे जे कोटाचे जे पिल्ल आहेत, आता याची बी तुम्ही जे काय आता पिल्ल जे दाखवताय याची जर तुम्हाला विक्री करायची असेल तर ते किती दिवसानंतर सांगायला पाहिजे तुम्हाला की
सर शक्यतो कोटाची विक्री आपण सर ते पूर्ण चाऱ्यावर आल्याशिवाय नाही देत सर, म्हणजे पूर्ण चारा खायला लागल्यावर त्याची सेलिंग करतो सर आपण कोटाची.
नाही देत ना? बरोबर. मग आता हे जे पिल्ल आहेत ते कमीत कमी एक दोन महिन्यानंतरच तुम्ही विकायला काढशाल.
हो सर,
सर्वात महत्वाचं म्हणजे ना, ही ह्या उंच शेळ्या आहेत ना, यांची होणारी जी पिल्लांची पैदाश आहे तुम्हाला उंचच भेटणार आहे. आईवरून तुम्ही ओळखू शकताय की होणारं पिल्लू कशा पद्धतीचं राहणार आहे. सर ही शेळी जी आहे ती दुधाला कशी उतरते?
चांगली सर, हिला जवळजवळ आणि एक ते दीड लिटर दूध आहे सर. पण शक्यतो आपण दूध काढत नाही सर, पिल्लांनाच काढतो.
बरोबर.
काही दिवस काढावं लागतं सर, पिल्लांना सरत नाही तोवर, त्याच्यानंतर पिल्लच हो पिल्ल पचवून घेतात सर.
हा हा त्याच्यानंतर पिल्लं पचवून घेतात तेवढं,
आणि शक्यतो आहे ना शेळ्यांना प्रेग्नेंट व्हायच्या एक दोन तीन दिवस आधी किंवा एक पंधरा दिवस आधी व्हायटामिन आपण दिलं पाहिजे, व्हायटामिन टॉनिक. तर ते कसं त्यांची सगळी हो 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 सर, डिलिव्हरीच्या अगोदर आपण त्यांना
म्हणजे डिलिव्हरी डिलिव्हरीच्या अगोदर ना म्हणताय तुम्ही? म्हणजे आपण काय म्हणतो कासवाडीचं किंवा दूधवाडीचं जे काय औषध आहे ते.
हो सर, तर व्हायटामिन आणि त्याच्यानंतर खाली झाल्यावर शेळी वेल्यावर पण त्यांना आपण दोन तीन दिवस व्हायटामिन दिलं पाहिजे. जी डिफिशियन्सी होती सर तर ती निघून जाते. हा, आणि फिमेल येल्यावर त्याला आपण गुळाचं पाणी दिलं पाहिजे, कॅल्शियमची डिफिशियन्सी ती भरून निघते
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा,
सर. सर जी आपण जे बघताय ना त्या फिमेल, ही ब्लॅक कलर मध्ये फिमेल आहे आणि ती बिटल व्हाईट मध्ये आहे सर.
व्हाईट मध्ये.
हो सर, हिचा जो बच्चा पडणार आहे ना सर, हा कुर्बानीसाठी एकदम चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या कलर मध्ये पडणार आहे, म्हणजे जे एक मार्केटमध्ये डिमांड एक वेगळी राहणार आहे.
बरोबर
हो सर, आणि आपल्याकडे एक तांबड्या कलर मध्ये पण फिमेल आहे सर, ती तिचे पण बच्चे एक जे पडतात कलर मध्ये ते पण चांगले पडतात.
बरोबर.
आणि जी मागची ती स्पॉटेड फिमेल आहे तिचा पण एक बच्चा जो आपण पाहिलाय सर व्हिडिओ, तो पण एकदम जबरदस्त क्वालिटी.
हा हा. तर सर जे काही शेतकरी आपले कुठेतरी आता पुढे जाऊन आपल्याला फार्म सुरू करायचा आहे, त्यांना खूप सारी माहिती गोळा करायची, तर त्या शेतकऱ्यांसाठी फार्म सुरू करण्यासाठी सर्वात महत्वाच्या काय गोष्टी सांगू शकता तुम्ही?
सर सगळ्यात महत्वाचं जर पाहिलं ना, भरपूर लोक फेल्युअर्स याच्यात असे येतात सर, तर शेडला जादा खर्च करतात. तर माझं म्हणजे म्हणणं आहे शेडला कमी खर्च करा आणि ॲनिमलला जादा खर्च करा सर.
बरोबर
तर शेडला आता माझे स्टार्टिंग सर एक पंचवीस हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे. डेअरी फार्म होता, त्याचे कन्व्हर्जन फक्त पार्टिशन मध्ये करून मी गोट फार्म चालू केलेला आहे सर.
हम्म.
त्या ॲनिमलला जादा खर्च करून आपण चाराचा स्टॉक करून ठेवला पाहिजे. शक्यतो होता होईल तेवढं आपल्या घरीच चारा करावा. म्हणजे कसं होतं, भरपूर लोक करतात गोट फार्मचा चारा विकत घेण्याचा प्रयत्न करतात, तर चारा विकत घेतल्यावर आपली कॉस्टिंग वाढते सर.
हम्म.
जेवढं घरी आपल्याला तयार करता येईल तेवढं घरी करा. आणि जे नवीन शेळी पालक आहे त्यांनी एक दहा शेळ्या आणि एक ब्रीडर पासून स्टार्टिंग केली पाहिजे. म्हणजे कशी आपल्याला मॅनेजमेंट जमतं का नाही ते पण महत्वाचं आहे. म्हणजे प्रत्येकानं एक खटी चाळीस पंचेचाळीस शेळ्या घेतात, दोन तीन ब्रीडर फार्मवर ठेवतात, तर ते मॅनेजमेंट जमत नाही सर. म्हणजे कशा पद्धतीने हँडल, दहा शेळ्यापासून आणि एक ब्रीडर पासून आपण स्टार्टअप केला पाहिजे.
हम्म.
आणि शक्यतो भरपूर लोक पाठीकडे वळतात, तर पाठी पण चांगल्या आहे, पण प्रेग्नेंट फिमेल जर आपण घेतल्या, म्हणजे गाभण शेळ्या जर घेतल्या तर लगेच आपलं उत्पन्न चालू होऊन जातं सर लगेच.
हम्म. बरोबर.
म्हणजे आपली उत्पन्नाचा स्रोत लगेच.
म्हणजे कुठंतरी एक लहान पिलांपेक्षा गाभण शेळ्या जर चालू म्हणजे घेतल्या तुम्ही तर उत्पन्नाचं जे काही आपल्याला जे महिने वाया जाणार आहे आपले तेवढे वाया जात नाही बा.
हो सर, म्हणजे लगेच उत्पन्न जर दिसायला लागले तर आपला इंटरेस्ट पण वाढत चालतो आणि ते अजून आवड निर्माण, आणि एक धंदा म्हणून नाही केला पाहिजे, एक आवड म्हणून.
आवड म्हणून केली पाहिजे. तर मित्रांनो, आपण हे बिटल फार्मचं जे काही संपूर्ण नियोजन बघितलंय तर ते तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला सांगा. तर सर, जे काही आपले प्रेक्षक तुम्हाला भेट द्यायला येतील वगैरे त्यांना त्यांना व्यवस्थित जे काय आहे तुम्ही शेळ्यांचं काही शेळ्या किंवा पिलं वगैरे, तर याचं बुकिंग करायला तुम्हाला पहिल्यांदा कॉल करायला पाहिजे की डायरेक्ट यायला पाहिजे?
सर शक्यतो होता होईल तेवढं फार्मवर येण्याचा प्रयत्न करा. फार्मवर कसं मला पण वेळ देता येतो, त्यांना बी लाईव्ह लाईव्ह ॲनिमल दिसतात आणि ते पण नीट पाहू शकतात.
बरोबर,
काय होतं सर, फोन येतात, मी व्हिडिओ टाकतो, ते व्हिडिओ जे दिसत नाही क्लिअर सर, हा हा हे होत नाही सर.
क्लिअर दिसत नाही, जस्टिफाय होत नाही ते.
तसं शक्यतो लाईव्ह येऊन पाहण्याचा प्रयत्न, इथे येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करावा सर.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला सरांनी जी काही संपूर्ण माहिती दिली आहे, जे काही छोटे मोठे तुम्हाला प्रश्न शिल्लक राहिलेले असतील ते तुम्ही डायरेक्ट सरांना कॉल करून पण विचारू शकताय. तर ह्या व्हिडिओमध्ये आता आपण इथं माहिती थांबवतोय. तर परत एकदा सरांनी जी आपल्याला माहिती दिली त्याबद्दल सर तुमचे धन्यवाद सर. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती आणत असतो. आणि ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.